विद्वानांमध्ये एकमेव राजा आणि राजांमध्ये एकमेव विद्वान असा ज्यांचा नावाचा नेहमी आपल्याला उल्लेख करावा लागतो ते बडोदा नरेश महाराजा सयाजीराव गायकवाड. महाराजांचा जन्म खानदेशातील मालेगाव तालुक्यातील कवळाणे या गावामध्ये एका शेतकरी परिवारामध्ये महाराजांचा जन्म होतो. महाराजांचा जन्म ज्यावेळेस कवळाणे या गावामध्ये झाला त्यावेळेस गावामध्ये 60 ते 70 लोकांची घरं होती. शेती हाच गावातील लोकांचा मूळ व्यवसाय होता आणि लहानपणी गोपाल हे महाराजांचं नाव होतं. त्यावेळेस गावामध्ये फक्त एकच शाळा होती आणि मित्रांनो, अशा वेळेस लहान असताना आणि वडिलांच्या घरी असताना महाराजांना शाळेमध्ये जाता आलं नाही, शिक्षण घेता आलं नाही. आपल्या मित्रांसोबत रानामध्ये गाई चारायला जाणं किंवा नदीमध्ये पाण्यामध्ये पोहायला जाणं हेच मित्रांनो लहानपणी महाराजांचं जगणं असल्याचं आपल्याला दिसून येतं. पण मित्रांनो, पुढं याच शेतकऱ्याच्या गोपालला बडोद्यामध्ये नेण्यात येतं आणि हाच शेतकऱ्याचा मुलगा पुढं बडोद्याचा राजा होतो आणि महाराज शहाजीराव गायकवाड म्हणून याच शेतकऱ्याच्या मुलानं जगानं आदर्श घ्यावा असा इतिहास घडवल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, बडोद्यामध्ये आल्यानंतर महाराजांच्या शिक्षणाला सुरुवात होते आणि पाहता पाहता अवघ्या 3 वर्षामध्ये महाराजांनी इंग्रजी भाषेवर प्रभुत्व मिळवल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर शिक्षणाची महाराजांना प्रचंड आवड त्यावेळेस लागते आणि कालांतरानं महाराजांचं शिक्षण पूर्ण होतं. महाराजांचं शिक्षण पूर्ण होताच महाराजांच्या हाती राजसत्ता येते आणि महाराजांच्या हाती राजसत्ता आल्यानंतर महाराजांनी सगळ्यात आधी आपल्या राज्याची पाहणी करण्यासाठी महाराजांनी आपल्या राज्यामध्ये दौरा केला आणि राज्याची पाहणी करत असताना महाराजांनी शेतकऱ्यांचे प्रश्न, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न, त्यांच्या समस्या महाराजांनी समजून घेतल्या. आणि मित्रांनो, त्यावेळेस महाराजांच्या लक्षात आलं की जोपर्यंत शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य लोकांपर्यंत शिक्षणाची गंगा पोचत नाही, सर्वसामान्य लोकांना जोपर्यंत शिक्षण घेता येत नाही तोपर्यंत या देशामध्ये आणि या समाजामध्ये प्रबोधन आणि परिवर्तन घडणार नाही, ही गोष्ट महाराजांच्या लक्षात येते. आणि मित्रांनो, त्यावेळेस महाराजांनी शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य लोकांच्या मुलांना शिक्षण घेता यावं त्यासाठी महाराजांनी आपल्या राज्यामध्ये प्राथमिक शिक्षण हे सगळ्यांसाठी सक्तीचं आणि मोफत असा कायदा महाराजांनी त्यावेळेस आपल्या राज्यामध्ये केला. खरं तर महाराजांनी त्यावेळेस आपल्या राज्यामध्ये प्रत्येक गावामध्ये एक वाचनालय आणि एक शाळा महाराजांनी सुरू केली. आणि इतकंच नव्हे तर त्यावेळेस महाराजांनी आपल्या राज्यामध्ये एकूण 3500 शाळा सुरू केल्या होत्या. मुस्लिम समाजातल्या बांधवांना उर्दू भाषेचं शिक्षण घेता यावं त्यासाठी महाराजांनी आपल्या राज्यामध्ये उर्दू शाळा त्यावेळेस सुरू केल्या. अशा प्रकारे शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य लोकांच्या घरापर्यंत, त्याच्या दारापर्यंत शिक्षणाची गंगा पोचवणारे महाराज सयाजीराव गायकवाड असल्याचं आपल्याला दिसून येतं. एवढंच नाही मित्रांनो, तर शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी उपलब्ध व्हावं म्हणून महाराजांनी आपल्या राज्यामध्ये धरणांची निर्मिती केली. बडोदा शहरातील लोकांना पिण्यासाठी पाणी मिळावं म्हणून महाराजांनी सूर्या नदीवर एका तलावाची निर्मिती केली. त्या तलावाला महाराजांनी शहाजी सागर तलाव असं नाव त्या महाराजांनी त्या तलावाला दिलं आणि त्याच तलावातील पाणी महाराजांनी नळाद्वारे बडोदा शहरातील लोकांपर्यंत पोहोचवलं. स्वच्छतेबरोबर, आरोग्याबरोबरच स्वच्छतेला सुद्धा महत्त्व देणारे महाराज सयाजीराव गायकवाड असल्याचं आपल्याला दिसून येतं. महाराजांनी त्यावेळेस सर्वप्रथम भारतामध्ये महाराजांनी सर्वप्रथम बडोदा शहरामध्ये भुयारी गटारांची निर्मिती महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारे इंग्रजांपेक्षाही उत्कृष्ट राज्यकारभार करणारा व्यक्ती म्हणून महाराज सयाजीराव गायकवाडांची ओळख असल्याचं आपल्याला दिसून येतं. ऑक्सफर्ड आणि हेरोसारख्या जगातील नामवंत विद्यापीठामध्ये तत्वज्ञान या विषयावर भाष्य देणारे व्यक्ती म्हणून महाराजांना ओळखलं जातं आणि शिकागोच्या सर्व धर्म परिषदेचे अध्यक्षस्थान भूषवणारे व्यक्ती सुद्धा महाराज असल्याचं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारे मित्रांनो, जगामध्ये महाराजांची कीर्ती असल्याचे आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, एवढंच नव्हे तर शेतकऱ्यांना शेतीसाठी कर्ज उपलब्ध व्हावं म्हणून महाराजांनी आपल्या राज्यामध्ये ॲग्रिकल्चर बँकची निर्मिती केली. दुष्काळामध्ये शेतकऱ्यांचा शेतसारा माफ करणं आणि जमिनींची प्रतवारी ठरवून महाराजांनी शेतसारा शेतकऱ्यांसाठी निश्चित केला. एवढंच नव्हे तर गणदेवी या ठिकाणी महाराजांनी सर्वप्रथम आपल्या राज्यामध्ये सहकारी तत्वावर आधारित असणारा सहकारी साखर कारखान्याची निर्मिती केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यावेळेस महाराजांनी आपल्या राज्यामध्ये कलाभवनची निर्मिती केली आणि याच कलाभवनाच्या माध्यमातून ज्या लोकांना कला क्षेत्राची आवड आहे, अशा रंगकला असेल, चित्रकला असेल, शिल्पकला असेल, या सर्व कलांची आवड असणाऱ्या सर्व कलाकारांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचं काम महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. एवढंच नव्हे तर मित्रांनो, न्यू इंग्लिश स्कूल पुणे या ठिकाणी ज्यावेळेस महाराजांनी भाषण देण्यासाठी गेले आणि मित्रांनो, त्या भाषणामध्ये महाराज म्हणाले होते की शिक्षण हे प्रत्येक व्यक्तीला घेता यायला हवं आणि शिक्षण हे प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचायला हवं, तर खऱ्या अर्थाने या देशामध्ये, या समाजामध्ये परिवर्तन आणि प्रबोधन होऊ शकतं, असं मित्रांनो महाराज त्या ठिकाणी म्हणाले होते. ठिकाणी ज्यावेळेस काँग्रेसचं अधिवेशन आयोजित करण्यात आलं, त्या काँग्रेसच्या अधिवेशनात महाराज म्हणाले की आपल्या देशामध्ये शेती क्षेत्राचा विकास न होण्याचं कारण म्हणजे शिक्षणाचा वापर, ज्ञानाचा वापर शेती क्षेत्रासाठी न करणं हेच आपल्या देशामध्ये शेती क्षेत्राचा विकास न होण्याचं कारण महाराजांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि मित्रांनो, पुढं महाराज असंही म्हणाले की युरोपामध्ये, परदेशामध्ये शेती क्षेत्रासाठी सुद्धा ज्ञानाचा वापर, शिक्षणाचा वापर केला जातो आणि म्हणूनच त्या देशामध्ये शेती क्षेत्राचा विकास झाल्याचं आपल्याला दिसून येतं, असं मित्रांनो महाराजांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि मित्रांनो, पुढं महाराजांनी आपल्या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांना शेतीचं ज्ञान मिळावं म्हणून महाराजांनी आपल्या राज्यामध्ये शेतकी शाळांची सुरुवात केल्याचं आपल्याला दिसून येतं. एवढंच नाही मित्रांनो, तर या देशाच्या राष्ट्रीय एकतेसाठी महाराजांनी आपल्या राज्यामध्ये हिंदी भाषेचं शिक्षण सगळ्यांसाठी सक्तीचं केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि आपल्या राजव्यवहारामध्ये सुद्धा महाराजांनी हिंदी भाषेचा वापर केल्याचं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारे मित्रांनो, लोककल्याणकारी कार्य करणारे महाराज सयाजीराव गायकवाड असल्याचं आपल्याला दिसून येतं. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.